मिरजेतील सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे डॉक्टर श्रीनाथ पाटील यांनी युरोलॉजी विभागाचे प्रमुख आणि युरोसर्जन म्हणून दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून पदभार घेतला आहे, अशी माहिती हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर रवींद्र अरळी आणि डायरेक्टर प्रसाद जगताप यांनी दिली आहे. डॉक्टर श्रीनाथ पाटील हे अत्यंत प्रख्यात आणि निष्णांत न्यूरोलॉजिस्ट असून त्यांची शैक्षणिक आणि व्यावसायिक पार्श्वभूमी खूपच उत्कृष्ट आहे. त्यांनी आपल्या उज्ज्वल कारकिर्दीत युरोलॉजी क्षेत्रामध्ये आपला वेगळा ठसा उमटवला आहे. डॉक्टर श्रीनाथ पाटील यांनी M I M E R medical college, Talegaon, Pune येथून एम बी बी एस शिक्षण पूर्ण करताना सलग तीन वर्षात सुवर्णपदक मिळवले आहे. त्यानंतर L T M M M C Mumbai येथून जनरल सर्जरीमध्ये एम एस आणि T N M C Mumbai cardiothoracic आणि व्हॅस्क्युलर सर्जरीमध्ये एम सी एच पूर्ण केले आहे, जिथे त्यांना प्रतिष्ठित पी के सेन सुवर्णपदक मिळाले आहे. त्यांनी अपोलो चेन्नई येथे beating heart coronary artery bypass grafting C A B G पूर्ण केले. तसेच मेलबर्न, ऑस्ट्रेलिया येथे एऑर्टिक सर्जन आणि पॅरिस, फ्रान्स येथे ई सी एम ओ आणि टेम्पररी सर्क्युलेटरी सपोर्ट या विषयांमध्ये विशेष प्रशिक्षण घेतले आहे. तसेच विविध पाच देशांमध्ये एफ आर सी एसच्या पदव्या प्राप्त केल्या आहेत. यावेळी हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर रवींद्र अ- अरळी आणि संस्थापक प्रसाद जगताप यांनी डॉक्टर श्रीनाथ पाटील यांचे स्वागत केले. यावेळी medical director doctor Sanjay Salunke, doctor Suresh Patil, doctor Viraj Lokur, doctor Nathaniel Sase, doctor Riyaz Mujawar, doctor Ravindra Sangolkar, doctor Bipin Munjappa, doctor Vijay Tuljapurkar, doctor Sachin Jangamo, हॉस्पिटलचे सर्व स्टाफ उपस्थित होते.
नमस्कार, अ, मी डॉक्टर श्रीनाथ पाटील, अ, सिनर्जी हॉस्पिटल मिरज येथे युरोसर्जन म्हणून जॉईन झालो आहे. अ, मी अ, मुतखडे ऑपरेशन्समध्ये स्पेशलिस्ट आहे. अ, किडनीमध्ये स्टोन असू देत, मूत्राशयामध्ये त- मुतखडे असू देत, त्यांचं बिना टाकीचं की होल सर्जरी करून आम्ही अ, सगळं स्टोन्स क्लिअर करतो. बाकी आमच्या हॉस्पिटलमध्ये त्यासाठी लागणारं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल आहे. नंतर आम्ही अ, किडनीचं कॅन्सर्स असू देत, मूत्राशयाचं कॅन्सर असू दे, त्याचं सगळं ऑपरेशन वगैरे अ, करतो इथे. अ, आणि सध्या आम्ही अ, नवीन लेझर घेऊन लेझरद्वारा अ, मुतखड्याचे ऑपरेशन्स, मिनिमल इन्व्हेजिव्ह सर्जरी म्हणून असतील, ते सगळं सु सुरू करणार आहे.
सिनर्जी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यामार्फत दिनांक वीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत मोफत मूत्रविकार आणि हृदय तपासणी शिबिराचे आयोजन. यामध्ये मूत्राशय आणि मूत्रमार्गाच्या संबंधित सर्व आजारावर मोफत ओ पी डी व सर्व चाचण्या सवलतीच्या दरात. तसेच या शिबिरात मुतखडा, प्रोस्टेटची शस्त्रक्रिया, लघवीतून रक्त पडणे, जळजळणे यासारख्या मूत्राशयाच्या सर्व विकारावर मोफत तपासणी व सर्व चाचण्या सवलतीच्या दरात. तसेच हृदयविकारासाठी मोफत case paper, angiography, E C G, X-ray बरोबर टू डी इको व रक्ताच्या चाचण्या सवलतीच्या दरात उपलब्ध आहेत. शिवाय महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्मान भारत आरोग्य कर्नाटका योजना या सर्व प्रकारच्या इन्शुरन्स अंतर्गत मोफत उपचारांसाठी शिबिराला अवश्य भेट द्या. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी चारपर्यंत. नियम व अटी लागू. Synergy multispeciality hospital, Sangli Miraj road, Chandanwari, Miraj. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याऐंशी एकसष्ट त्र्याऐंशी एकसष्ट सत्तावीस आणि ब्याऐंशी बासष्ट त्र्याण्णव बत्तीस अठ्ठावन्न.